28 सुटला या मैदानातला आणि 28 मध्ये धुळा उडायला लागलाय. कोण होतोय सीमीला पात्र? तिकडे 5 जणात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय?
अतिशय सुंदर.
इकडचा उभा राहण्याच्या नादात पलीकडचा येऊन चिकटला का?
द्या निकाल.
जोपर्यंत निकाल रेषा संपत नाही तोपर्यंत या ठिकाणी शर्यत संपत नाही.
अय बैला आल्या मागणे का? अय तंबाखू मारणार.
होय, मधनं पळणार वळवा मागा 29 वळवा. सोमा घ्या 29 लावून घ्या.
वळवा 29 लावून घ्या. उडी मारता मारता अर्ध्यातच उडी थांबली.
वळवा सोमा गाड्या, वळवा सोमा, बराच वेळ लागतो सोमा गाड्या पटपट खाली लावून घ्या. वेळ लावून बसू नका सोमा.
वळवा 29 मध्ये एकला स्वामी समर्थ राहुल पाटील शिरवडे खोडशी.
वळवा 29.